जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर सकाळी बाजारात गेलेली ना भाजी घेण्यासाठी, तेव्हा मला भेटलं हे भरताचं वांग आणि एकदम फ्रेश आहे आणि वांगी दिसल्यावर मला काही राहत नाही. तर म्हटलं चला ह्याच वांग्यापासून फक्त भरीत का बनवायचं, काहीतरी नवीन बनवूया, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया. म्हणूनच ह्या वांग्यापासून मी अगदी हटके रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याचं नाव मी ठेवलंय लसूणी वांग तवा फ्राय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट होते, कमी वेळात कमी साहित्यात आणि खायला इतकी जास्त भन्नाट लागते ना. डाळ भातासोबत तोंडी लावा, चपातीसोबत खा किंवा नुसतंही छान लागतं. श्रावणात मच्छीसाठी काहीतरी वेगळं ऑप्शन म्हणून आपण आज हे बनवतोय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी भरताचं जे वांग आहे ना ते मी एक घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं सुक्या कपड्याने. आणि ह्याचा वरचा जो देठ आहे ना अगदी थोडासा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला हवा आहे हा देठ, त्याच्यामुळे अगदी थोडासा काढून घ्यायचा आहे. हे बघा. आणि चाकूच्या साहाय्याने ना हे बाजूचा ह्याचा जो भाग आहे ना तो असा कट करून घ्यायचा. हे बघा, हा एक कट करायचा आणि ह्या बाजूचा सुद्धा असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला फक्त ना हा मधला पोर्शन घ्यायचा आहे ह्या रेसिपीसाठी. तुम्ही बाजूचाही फ्राय करू शकता, असं काही नाही की हाच हवा आहे. वांग बघा ना छान असं कोवळं आहे एकदम. हे बघा, मी बाजूचे पोर्शन्स असे कट करून घेतलेत आणि हा मधला पार्ट हवा आहे मला. तर आता ना हा अजून थोडासा जाडसर आहे, त्यामुळे मी अजून एक कट करणार आहे इथून. थोडीशी अशी पातळ मीडियम आपल्याला घ्यायची आहे चीप वांग्याची. थोडासा चाकूना धारधार घ्या, जेणेकरून पटकन कट होतं ते. तर हे बघा, असं मी ना आता वांग चिरून घेतलेलं आहे. आपण फिशला कसं मॅरिनेशनसाठी कट्स देतो तशा ह्याला सुद्धा कट्स द्यायचेत आपल्याला, एकदम असं क्रॉसमध्ये. हे बघा, खालपर्यंत गेल्या पाहिजे हा कट्स. आणि हे बघा, वांग चिरलं नाही तोपर्यंत काळं पडायला लागतं, त्यामुळे हे आता चिरलेलं जे आहे ना ते आपण एका पाण्यात टाकून ठेवूया. हे बघा, मस्त दिसतं एकदम. आता वांग तर चिरून झालंय आपलं. तर मी इथे ना आपल्या लाल मिरच्या ज्या असतात ना सुक्या, ते 1 तासापूर्वी पाण्यात भिजत घालून ठेवलेल्या. जर तुम्ही भिजत घालायला विसरलात ना तर कोमट पाण्यात मग भिजत घाला 15 ते 20 मिनिटं. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्या मिरच्यांची ना देठं काढायची, भिजत घालताना नाही घातली तरी चालतील, पण मिक्सरच्या भांड्यात टाकताना ना काढायची याची देठं. हे बघा, मस्त मिरच्या देखील भिजल्या गेलेल्या आहेत, एकदम सॉफ्ट झालेत. तर मी सगळी यांची देठं अशी काढून ना ह्याच्यामध्ये आता टाकते.
आपण वांग्याला लावण्यासाठी ना एक मसाला करून घेतोय. तर इथे बघा मी 6 ते 7 अशा मिरच्या लाल भिजत घातलेल्या, त्याच्यामध्ये 1 गड्डी लसणाची ॲड करतेय. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं, जितकं गरजेचं आहे तितकं. त्यानंतर ह्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं 3-4 थेंब इतकंच, हे बघा. आणि आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर म्हणजे हे बघा एकदा पेस्ट ही अशी मिक्सरला फिरवून घ्यायची आणि आता बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा अगदी थोडीशी मिरची पावडर अर्धा चमचाभर, अर्धा चमचा हळद. त्यानंतर आमचा घरगुती मसाला अगदी थोडासा टाकणार आहे मी, अर्धा चमचा. आणि गरम मसाला चिमूटभर टाकायचा आहे. त्याचसोबत थोडंसं जिरं टाकायचं आहे, कच्चंच, हा भाजलेलं वगैरे नाही आहे काही. आणि आता हे सगळं टाकल्यानंतर ना आता परत मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता, because आपण मिरच्या भिजत घातलेल्या ना त्याच्यामुळे त्याला पाणी सुटतं आपोआप. तर हे बघा वांगं छान पाण्यात ठेवलेलं, त्यामुळे जास्त काही काळं नाही पडलं आणि आपला मसाला देखील रेडी आहे. तर ह्या वांग्यांना असा ना सगळा लावून घ्यायचा आहे आणि खूप छान लागतं मंडळी. कधी तुमच्याकडे वांगी घरात असतील आणि फक्त जेवणात डाळ भात केला असेल ना, ते असं वांग्याचं करून बघा, असलं भारी लागतं ना राव. त्या दिवशी मला काय सुचलं आणि ही रेसिपी केली आणि इतकी छान लागली ना, चपातीसोबत सुद्धा छान लागते. जी लोक वांगं नसतील खात ना ते सुद्धा आवडीने खातील अशी रेसिपी जर तुम्ही बनवली तर. हा मसाला ना जितका लागतोय तितका लावून घ्यायचा ह्याला असा चारी बाजूने. आणि मसाल्याचा सुगंध सुद्धा छान सुटलेला आहे. तुम्हाला जर लाल मिरची म्हणजे ही काही जास्त तिखट नाहीये त्यामुळे मी बाकीचे मसाले टाकले. जर तुमच्याकडे तिखट मिरची असेल ना तर बाकीचे मसाले स्किप केले ना तरी देखील चालेल, खूप छान लागतं. तर चला आता आपला ना तवा देखील तापलेला आहे, मस्त त्याच्यात फ्राय करून घेऊया दोन्ही बाजूने. तर हे बघा एक असा ना पसरट पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघा. आणि आता तेलामध्ये इथे मी ना 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा एकदम अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकायचे, चव छान लागते वांग्याला. आणि आपण जे हे वांग <laughs> मस्त मसाला लावून ठेवलाय ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचंय आता. राव असलं भारी झालंय, आत्ताच माझ्या तर तोंडाला पाणी सुटायला लागलंय. आहा. आणि छान मीडियम टू लो फ्लेमवर ना ह्याला चांगलं शिजू द्यायचंय. जो एक्सेस मसाला आहे ना तो पण ह्याच्यावर लावून घ्यायचा मस्तपैकी. तर वांग ना मंडळी एक बाजूने शिजलं ना थोडंसं 2-3 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर की आपण त्याला ना दुसऱ्या बाजूने पण असं ट्विस्ट करून घ्यायचं, जेणेकरून प्रॉपर कुक होतं वांग. आणि हे बघा मसाला सुद्धा एकदम <coughs> छान चिकटला गेलेला आहे. आता ना छान असं वांग शिजवून घेऊया आपण अजून. तर मंडळी हे बघा छान असं आपलं वांग शिजलेलं आहे. मी एकदा ना असं ओहो शिजलंय हे बघा प्रॉपर. आणि जास्त पण ओव्हरकुक करायचं नाही, बिलकुल चांगलं नाही लागत. थोडंसं असं ना 90% कुक करायचं, छान लागतं. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्तपैकी. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारं आपलं मस्त असं वांग तवा फ्राय रेडी आहे. सॉरी, लसूणी वांग तवा फ्राय. आणि बघू शकता, असलं भारी दिसतं ना राव, खरंच एकदा नक्की बनवून बघा. आणि प्रॉपरली कुक आहे आणि आपण जे मध्ये कट्स मारलेत ना, हे बघा, त्या सुद्धा दिसतात आणि मसाले आतपर्यंत गेलेत एकदम. तर खरंच घरी नक्की बनवून बघा. कधी घरी डाळ भात असेल त्याच्यासोबत तोंडी लावायला छान लागतं. आणि कसं झालेलं मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.